सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. नमस्कार. देशासाठी आपल्या जीवनाची बाजी लावणाऱ्या थोरवीर महावीर पुरुषांना माझं वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताला संविधान लागू झाले. आपल्या भारताला संविधान लागू झाले. संविधानाने आपल्याला मूलभूत व अधिक हक्क दिला आहे. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. देशासाठी मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. मी भारतीय असल्याचा अभिमान आहे. आपल्या भारत देशाला बलिदान देणाऱ्या थोर वीर महावीर पुरुषांना माझे कोटी कोटी प्रणाम. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योती समजीवन जगले ते देशासाठी लढले.
झगडली
झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले ते देशासाठी लढले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला. जय गीत गाऊया फुले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले. विविधतेत आहे एकता अमुची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान.
तर बघा, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाण्यांवर आमच्या टाकळी सागर शाळेतील चिमुकल्यांनी प्रॅक्टिस केली होती दोन तीन दिवस आणि त्यांनी या गाण्यामध्ये लेझिम नृत्य चालू आहे त्यांचं. तर बघा, कधी न स्टेजवर येणाऱ्या मुली पण उत्साहाने ह्या गाण्यावरती डान्स करत आहेत, लेझिम डान्स. तर आमची पण चिमुकली आहे त्यामध्ये. तर यांचा ड्रेस बघा किती सुंदर आहे आणि मस्त अशा लेझिमवर त्यांचा डान्स चालू आहे. तर सर्वांचे आई वडील, आजी आजोबा आणि गावातील सर्व मंडळी असे कार्यक्रम बघण्यासाठी आलेले होते. तर सर्वच जण मुलांचा मुलांचं जी कला आहे ती बघत होते. तर सर्वच मुलांच्या अंगी खूप छान अशा कला आहे. छोटे छोटे चिमुकले मुलं मुली आहेत, पण खूप छान असं त्यांनी डान्स केलेला करत आहेत आणि केलेला पण आहे. आणि काही मुली तर यात पहिल्यांदा स्टेजवर आल्या, तरी पण त्यांनी खूपच हिंमत केली स्टेजवर येऊन डान्स करण्याची. तर इथं बघा, लेझिम गुंतली होती तरी पण आमची चिमुकली न थांबता डान्स करत होती. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं खूपच छान होतं, त्या गाण्यावर त्यांचा लेझिम डान्स चालू होता. तर सर्वांनी या गाण्याचा आनंद घ्या आणि पूर्ण डान्स बघा. तर सर्वजण असं एकटक बघत होते. गाणं खूप छान होतं आणि सर्वच जण मुलींची मुलींचं असं स्वतःच्या आपापल्या लेकरांमध्ये खूप कला आहे ते बघत होते. आणि सर्वांच्या माझ्या सर्वांच्या नाही माहीत, पण माझ्या तर गाणं ऐकूनच डोळ्यात पाणी यायला लागलं होतं. तर खूप छान डान्स.